नमस्कार भक्तांनो, आज मी तुम्हाला एक कथा सांगणार आहे. ही कथा आहे एका सामान्य माणसाची आणि त्याच्या आयुष्यात दत्तगुरूंनी घडवलेल्या एका अविश्वसनीय चमत्काराची. ही कथा ऐकताना तुम्हाला वाटेल की हे काल्पनिक आहे, पण माझ्यावर विश्वास ठेवा, हे सत्य आहे. अनुभवातून आलेले सत्य आहे. ही कथा आहे पुण्याजवळच्या एका छोट्या गावात राहणाऱ्या भाऊसाहेब नावाच्या एका गृहस्थाची. भाऊसाहेब तसे साधेभोळे, पण त्यांची दत्तगुरूंच्या चरणी अफाट श्रद्धा होती. घरात गरिबी होती, पण मनात श्रीमंती होती, ती म्हणजे भक्तीची. भाऊसाहेबांना एकुलता एक मुलगा अजय होता. अजय हुशार होता, पण दुर्दैवाने त्याला एक गंभीर आजार झाला. शहरातल्या मोठ्या डॉक्टरांनी हात टेकले. ते म्हणाले, भाऊसाहेब, तुमच्या मुलाचे वाचणे कठीण आहे. औषधोपचार खूप महागडे आहेत आणि यशाची खात्री नाही. भाऊसाहेबांच्या पायाखालची जमीनच सरकली. त्यांनी बायकोकडे पाहिले. दोघांच्या डोळ्यातून अश्रू वाहत होते. त्यांच्याकडे ना पैसे होते ना कोणता आधार. जगाच्या दृष्टीने आता फक्त अंधारच होता. पण भाऊसाहेबांनी मात्र हार मानली नाही. त्यांनी डॉक्टरांचे कागदपत्रे घेतले, बायकोला धीर दिला आणि म्हणाले, आपला डॉक्टर वेगळा आहे, तो गाणगापूरमध्ये बसला आहे. त्यांनी मुलाला घरी आणले आणि स्वतःला पूर्णपणे दत्त सेवेत झोकून दिले. घरात चूल पेटवायची नाही, पण दत्तगुरूंच्या समोरचा दिवा त्यांनी कायम तेवत ठेवला. भाऊसाहेबांनी निर्णय घेतला की गाणगापूरला जायचे. बायको म्हणाली, इतक्या दूर कसे जाणार? पैसे कुठून आणणार? भाऊसाहेब म्हणाले, अन्न पाणी कमी करू, पण गाणगापूरला जाणारच. ते गाणगापूरला पोचले. तिथे कृष्णा नदीच्या तीरावर बसून त्यांनी अन्न पाण्याचा त्याग केला आणि दत्तगुरूंचा जप सुरू केला. रोज निर्गुण पादुकांचे दर्शन घ्यायचे आणि नदीकाठी बसून रडायचे. त्यांचे एकच मागणे होते की माझ्या मुलाला बरे करा, नाहीतर मला इथेच मुक्ती द्या. असे करत करत 21 दिवस गेले. भाऊसाहेबांचे शरीर कृश झाले, पण त्यांची भक्ती अधिक घट्ट झाली.
22व्या दिवशी रात्री भाऊसाहेब नदीकाठी झोपले होते. त्यांना एक स्वप्न पडले. स्वप्नात एक अत्यंत तेजस्वी, उंच जटाधारी संन्याशी त्यांच्या समोर उभा राहिला. त्या संन्याशाच्या डोळ्यात अफाट करुणा होती. संन्याशी म्हणाला, भाऊसाहेब, तू इथे शरीराला इतका त्रास का देत आहेस? मी तुझ्या घरीच आहे. तुझ्या मुलाच्या उशाशी मी दिलेली एक पुडी ठेवली आहे, ती त्याला दे. भाऊसाहेब थांबावून जागे झाले लगेच. घाम फुटला होता. त्यांनी आजूबाजूला पाहिले तर कोणीच नव्हते. त्यांना वाटले, भूक आणि तहान यामुळे मला भास झाला असावा. पण दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या रात्री पुन्हा तेच स्वप्न पडले आणि संन्याशी रागावून म्हणाला, मूर्खा, मी तुला सांगितले ना, तुझ्या घरी जा, तुझी परीक्षा घेऊ नकोस. माझा शब्द खोटा नाही. भाऊसाहेबांना खात्री पटली. त्यांनी तिथून निघण्याचा निर्णय घेतला. भाऊसाहेब घरी परतले. बायकोने त्यांना पाहिले. अस्थिपंजर झालेले भाऊसाहेब, ती रडू लागली. भाऊसाहेब सरळ मुलांच्या खोलीत गेले. मुलगा अंथरुणावर निपचित पडला होता. भाऊसाहेबांनी त्यांच्या उशाशी पाहिले, तिथे काहीच नव्हते. त्यांना पुन्हा निराशा आली. पण बायकोने सांगितले, तुम्ही गेल्यापासून एकच गोष्ट आहे जी मी मुलांच्या उशाजवळ ठेवली आहे. ती म्हणजे तुम्ही पूजेत वापरत असलेली उदीची म्हणजेच भस्माची छोटी पुडी. भाऊसाहेबांच्या डोळ्यात लख्ख प्रकाश पडला. हीच ती पुडी, ते ओरडले. त्यांनी थरथरत्या हाताने ती पुडी उघडली, थोडी थोडी उदी घेतली, त्यात गंगेचे पाणी मिसळले आणि दिगंबरा दिगंबरा म्हणत मुलाच्या तोंडात आणि कपाळाला लावली. आणि तिथेच चमत्कार घडला. अजयनं डोळे उघडले आणि पहिल्यांदा त्याने स्पष्ट आवाज दिला, आई, बाबा. संपूर्ण घरात आनंदाचा कल्लोळ झाला. भाऊसाहेबांनी मुलाला छातीशी कवटाळले. मुलाचा ताप उतरला होता आणि चेहऱ्यावर तेज पसरले होते.
भक्तांनो, हा होता दत्तगुरूंचा साक्षात्कार. त्यांनी संन्याशाच्या रूपात येऊन गाणगापूरला तपश्चर्या करणाऱ्या भक्ताला घरी जायला सांगितले, कारण ते स्वतः उदीच्या म्हणजे भस्माच्या रूपात त्या मुलाजवळ उपस्थित होते. या कथेतून आपल्याला काय शिकायला मिळते भक्तांनो, तर श्रद्धा. भाऊसाहेबांची अढळ श्रद्धा आणि दत्ततत्व म्हणजेच देव फक्त मंदिरात नाही, तो आपल्या घरात, आपल्या श्रद्धेत आहे. खरी आक मारली की दत्तगुरू धावून येतातच. भक्तांनो, संकटे येतील पण दत्तगुरूंच्या चरणी माथा टेकलात की मार्ग नक्कीच सापडेल. चला तर मग, ही कथा तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि आपल्या इतर भक्तांसोबत शेअर करा आणि अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया अशाच नवीन कथेसोबत. तोपर्यंत जय श्री गुरुदेव दत्त, जय श्री स्वामी समर्थ.